मिरज संमतानगर प्रभाग क्रमांक सात समतानगर ज्यांना हरिपूर रोड इथे इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भाजपचे युवा नेते म नितेश दादा कांबळे यांच्या वतीने मिरज येथे रोजा सोडण्यासाठी या ठिकाणी पवित्र रमजान महिन्याच्या एकविसावा रोजा संपन्न झाला. उपवास सोडण्याकरता अल्प व्यवस्था करण्यात आली होती. मुस्लिम समाजाबरोबर इतर सर्व समाज बांधवांनी इफ्तार पार्टीत या उपस्थिती लावली होती. या पार्टीचं नियोजन भावी नगरसेवक युवा नेते नितेश कांबळे, विनोद कांबळे, यु उपाध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हा अक्काराम उर्फ पप्पू कोळेकर, सूरज शेठ, दयानंद खोत, जितूदादा, फारुख जमादार मित्रपरिवार यांनी नियोजन केलं होतं.
अशा मीरासाहेब दर्ग्याच्या या पावन मिरज नगरीमध्ये समतानगर भागामध्ये आज हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून आणि सामाजिक सलोखा एक प्रेरक आणि शांततेचा संदेश म्हणून मुस्लिम बांधवांसाठी नितेशदादा मित्रपरिवार यांच्या वतीने आज शाही इफ्तार दावत आयोजित केली होती आणि त्या कार्यक्रमासाठी समस्त म्हणजे इथं सामाजिक क्षेत्रातील सर्वांचं योगदान लाभलं. त्यामध्ये आमच्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका स्थायी समिती माजी स्थायी समिती सभापती बलवान धीरज सूर्यवंशी.
आज मिरज येथील समतानगर येथे आमचे मित्र नितेशदादा कांबळे यांच्या मित्रपरिवाराने व त्यांनी स्वतः समस्त मुस्लिम समाजासाठी पवित्र रमजान महिन्याचा जो उपवास असतो त्या उपवासाचा इफ्तार पार्टी सर्व मुस्लिम समाजासाठी आयोजित केलेली आहे आणि त्यासाठी सर्व समाजाचे समाज बांधव, महिला, भगिनी सर्वजण इथं उपस्थित झालेले आहेत. आज या कार्यक्रमासाठी खास सांगलीहून आमचे सूरज शेठ, मिरजेतील दयानंद खोत, आपले जितूदादा, फारुख, आपले मिरजेचे नेते फारुख जमादार असे विविध क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवर आज इथं उपस्थित होते. आज इफ्तार पार्टीचं आयोजन एकदम चांगल्या पद्धतीनं मुस्लिम समाजाला इथे एक चांगला पायंडा पाडायसाठी नितेशदादांनी इथं इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे आणि आज त्या सर्व मुस्लिम बांधवांनी त्या इफ्तार पार्टीचा लाभ घ्यावा ही त्यांना विनंती करतो.